Swami Shree या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज नवरात्री उत्सवामधील दुसरा दिवस. आजच्या देवीचे रूप आहे ब्रह्मचारिणी देवी. ब्रह्मचारिणी देवी रूपात आज श्री स्वामी समर्थ महाराज यांचे दर्शन आपण घेत आहोत. या ब्रह्मचारिणी देवीची महती, मंत्र आणि महत्त्व आपण जाणून घेऊया. या इथे ब्रह्म या शब्दाचा अर्थ तपस्या असा आहे. ब्रह्मचारिणी म्हणजेच तपाचे आचरण करणारी देवता. वेदस्तव तपो ब्रह्म म्हणजेच वेद, तत्व आणि तप हे ब्रह्मशब्दांचे अर्थ आहेत. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने भाविकांना भक्ती आणि सिद्धी प्राप्त होते. हजारो वर्ष कठोर तपश्चर्या करून दुर्गादेवीने शिवशंकरांना प्रसन्न करून घेतले, म्हणूनच या देवीच्या रूपाला ब्रह्मचारिणी असे म्हणतात. ब्रह्मचारिणी देवीच्या उपासनेने तप, जप, ज्ञान आणि धैर्य प्राप्त होते. देवीचे रूप भव्य आहे. तिने एका हातात जपमाळ तर दुसऱ्या हातात कमंडलू धारण केलेला आहे. तिच्या उपासनेने आत्ताच्या काळात कठोर परिश्रम करण्याची ऊर्जा मिळते. ब्रह्मचारिणी देवीच्या उपासनेने आपल्याला कठोर परिश्रम आणि संयम राखण्याचा कृपाआशीर्वाद प्राप्त होतो. ज्या भाविकांचे मन चंचल आहे अशा भाविकांनी जरूर ब्रह्मचारिणी देवीची उपासना करावी. ब्रह्मचारिणीचे गुण म्हणजेच कठोर परिश्रम आणि संयम राखण्यासाठी आपणास सर्वांना कृपाआशीर्वाद मिळो या सदिच्छा. आजचा देवीचा मंत्र आहे, या देवी सर्व भूतेषु ब्रह्मचारिणे रूपेण संस्थिता. या देवी सर्व भूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. आणि जर Swami Shree हे यूट्यूब चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.